नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत निगोडे सर, प्रमुख पाहुणे संपदा गायकवाड साहेब, तसेच आज कार्यक्रम खरोखर मला भाग्य म्हणावं लागेल आज आश्रमाला येण्याचा योग झाला, कारण ज्या महाराजांच्या विनयानंद महाराजांच्या ह्याच्यात सानिध्यात अनेक वर्ष मी देखील काढलेले आहेत, त्यामुळं त्यांचा सहभाग हा माझा रोजचा असायचा आणि त्यांच्याबरोबर करत असताना अनेक गोष्टी ज्या तुम्हाला माहीत नाही त्या आम्हाला बारकाईने माहीत आहेत, कारण जेवायला पण मी त्यांच्यावर असायचं दुपारचं. आणि आपल्याला माहीत आहे की यळगुड दूध संस्था ही आशिया खंडातली नावाजलेली संस्था आहे आणि या संस्थेच्या जडणघडणामध्ये फार मोठा मोलाचा सहभाग, एक कॉन्ट्रीब्युशन जे म्हणतो किंवा एक त्यांच्यामुळे एक शिस्त, कारण कसं साहेब वसंतराव मोहिते साहेब माझे वडील जे होते ते जिल्हा लेवलला सगळ्या संस्थेत काम करत होते आणि आपल्या गावात एक सहकार चळवळ चळवळीवर चांगली संस्था निर्माण व्हावी आणि शे सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी दुधाच्या व्यवसायामधून व्यवसाय निर्माण व्हावा यासाठी जेव्हा ही संस्था चालू केली एकोणीसशे सदुसष्ट साली, त्यावेळा गावात अक्षरशः फार वाईट परिस्थिती होती आणि त्या वाईट परिस्थितीनंतर ते दूध संकलन करायचं होतं तेव्हा गावात संकलन पाठवायला देखील सोय नसायची. म्हणजे मुक्कामची एस टी चालू करून त्या पद्धतीनेही चालू झालेली संस्था आहे. आणि अशा वेळी धनवडे साहेबांनी आमच्या इथं दूध भरायसाठी म्हणून केंद्रावरती त्यांनी सुरुवातीला सुरुवात केली आणि अक्षरशः अगदी शून्यातनं, म्हणजे आमची गाव लेवलची संस्था असून पण अनेक योजना आणून अनेक गोष्टी करून शिस्तबद्ध पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं ही संस्था भरभराटीला आणली. गेले तीस वर्षापासून मी तिथं संस्थेत होतो. धनवडे साहेबांचा बराच समयामध्ये एक वीस पंचवीस वर्षाचा सहभाग मला लाभला आणि जेव्हा ते रिटायर झाले तर आम्ही विनंती केली की तुम्ही कंटिन्युअस, आम्ही कसं करतो साहेबांसोबत जे जे लोक आहेत त्यांना आम्ही सोडत नाही शक्यतो. खरं धनवडे साहेबांनी म्हटलेले की ही आश्रमाचं काम फार मोठं आहे आणि जर पौर्णिमाला ते इकडे येत होते आणि त्यावेळेला ते प्रत्येक वेळा सांगत होते की कशा पद्धतीने इथं सगळं चालतं आणि त्यावेळेला नवीनच आश्रमाचं कन्स्ट्रक्शन बाकीचे बऱ्याच गोष्टी चाललेल्या होत्या आणि हे ज्या सगळ्या गोष्टीच्या ज्या ज्या गोष्टी ज्या ज्या वेळेला चालू होत्या त्या जवळ आमच्या चर्चा असायची. संस्थेतला त्यांचा एक भूमिका फार वेगळी असायची आणि इकडली एक भूमिका फार वेगळी असायची. त्यांच्या घरी देखील बऱ्याच माझ्यामध्ये कार्यक्रम जे असायचे, आध्यात्मिकचे कार्यक्रम असायचे, त्यावेळी देखील बऱ्याचदा लोक येऊन तिथं ते हे करत होते आणि खरोखर एक चांग चांगला आश्रमाने आज खरोखर पावित्र्य ठिकाणी येऊन खरोखर मला भाग्य म्हणावं लागेल की ह्याच्या अगोदर यायला पाहिजे होतं आणि इथले धनवडे साहेब असताना यायला पाहिजे होतं अशी माझी हे होते. तर नियती कारण कोविडच्या काळात अचानक निघून गेले. खरोखर वाटलं नव्हतं की धनवडे साहेब असेच अशा तऱ्हेने जातील. तर ते थोडीशी शुगरचा त्रास होता त्यांना आणि ते कोरोनाच्या काळामध्ये अशी वातावरण तयार झालेलं होतं की आपल्याला कोणालाच काय माहीत नव्हतं. आणि अशा वेळी ते आमचे डायरेक्टर राजाराम बागल साहेब त्यांच्याबरोबर बेडमध्ये I C यूमध्ये होते, ते दोघं एकत्र होते. अगदी चांगल्या पद्धतीने त्यांचं त्यांचं त्या बेडमध्ये असून सुद्धा धनवडे साहेबांचं अगदी अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं हे असायचं, स्वतःचं ते प्राणायाम श्वासाचं हे करून हे करत होते. तर अचानक पद्धतीने कसं काय झालं ते वेळ आल्यानंतर काही सांगू शकत नाही. आधी अतिशय कमी वयात अनेक वीस पंचवीस वर्ष तरी त्यांनी असायला हवे होतं असं मला वाटतं. खरोखर या आश्रमाला येऊन खरोखर खरोखर भाग्य वाटलं आणि खरोखर चांगलं वाटलं. अतिशय प्रसन्न आणि चांगलं वातावरण आहे आणि एक एक वेगळं ते एक वाईब तयार येते येते हे जो मला खरोखर जाणवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज जे कार्यक्रमाचा आहे स्वयं दृष्टिकोन विकास कार्यक्रम हा जी पुस्तिका सुतार साहेबांनी जी आज आपल्या इथे हे केलेले आहे आणि इनॉग्रेट केलेले आहे. खरोखर माझ्यामध्ये दुसरी तिसरी पुस्तकं असेल माझ्यामध्ये आणि त्यांनी त्याच्या आयुष्यातल्याच अनेक गोष्टी मगाशी सांगितलेल्याच आहेत. खरोखर सुतार साहेबांचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांनी आपलं आयुष्य घडवून ते एक चा एक एक चांगलं एक मुकाम मिळवून घेतलेलं आहे. त्यामध्ये नुसतंच पैसा किंवा बिझनेस नाही मिळवता त्यांनी माणसं देखील त्या पद्धतीने मिळवली. अतिशय खडतर परिस परिस्थितीतून अनेक त्यांनी व्यवसाय निर्माण करून त्यांनी ज्या पद्धतीनं हे त्यांचा व्यवसाय वाढवला. आता तर तन्मय तर चांगल्या पद्धतीने त्याचा इंडस्ट्री चालवतो, त्याच्यातलीच प्रगती स्वतःची इंडस्ट्री तयार करून तीच मशिनरी आता इंडस्ट्रीज झालेले आहेत. खरोखर एक खरोखर भाग्य चांगलं मानावं लागेल की खरोखर त्यांची प्रगती सुतार साहेबांची अतिशय चांगली आहे. मला आठवते पंचवीसाव्या त्यांच्या मुंबईच्या इनॉग्रेशनला मी मुंबईला गेलेलो होतो आणि तिथले सुद्धा तिकडले सगळ्या त्यांच्या लोकांचे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट बघितले, ते सगळ्या गोष्टी बघितलं तर मुंबईसारख्या ठिकाणी, गोव्यासारख्या ठिकाणी आणि महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा महाराष्ट्र कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रासारख्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी ते स्वतःहून त्याच्या त्यांचे कष्टाचे अनेक गोष्टी मी ऐकल्या. खरोखर एक वाख्यानाजोगं आहे. आणि हे अध्यात्माचं एक पुस्तक जे आहे किंवा योगाचं जे पुस्तक त्यांनी दिलेलं आहे खरोखर सगळ्यांनी अक्षर म्हणजे प्रत्येक गोष्टी अभिमुख करण्यासारख्या आहेत. कारण की आपल्याला माहिती आहे की कालच योगा दिवस झाला आणि योगा दिवसामध्ये आपल्या देशामधचा योगाचं जसं पंतप्रधान मोदी साहेब आल्यानंतर ज्या पद्धतीने योगाचा प्रसार आणि प्रसार वाढला जगात, ते खरोखर सगळीकडं वाख्यानुसार आहे. कारण योगा हा एक आपल्या आपली हिंदू संस्कृतीला एक चांगल्या पद्धतीने योग योगाच्या माध्यमातून आपले घडवण्याच्या दृष्टीने खूप चांगला आहे. आणि आपण म्हणतो इथे बरेच व्यायामाची पद्धती असतील तर योगा पद्धतीने जी आपल्याला एक मनाची शांती किंवा एक कंट्रोल येतो तो खरं कुठल्याही ह्याच्यात व्यायाम व्यायामाच्या प्रकारात येत नाही किंवा येत नाही. तरी अशा कार्यक्रमाला मला येण्याचं योग भाग्य लाभलं खरोखर सुतार साहेबांचं, तसंच आश्रमाचे महाराज साहेब आहेत त्यांचं देखील मी आदित्य महाराज साहेब आहेत त्यांचं देखील मी अतिशय मनापासून अभिवादन करतो. खरोखर मला योग आला आणि असाच योग मला सारखा येवो. आणि मला माहिती आहे पौर्णिमाचा कार्यक्रमाचा असतो आणि अनेक साधक येतात आणि त्यांच्यापुढे हा बराचसा कार्यक्रम होत असतो आणि आज योग म्हणावा लागेल. मी खरोखर चांगल्या दिवस मला आज येण्याचा योग मिळाला. आपण इथं बोलवलात त्याबद्दल मी सुतार साहेबांचं, आपल्या सर्वांचं आणि आश्रमाच्या वतीने जो सत्कार झाला त्यांचाही मी मनप्रसाद आभ आभार व्यक्त करतो. आणि आपल्या आश्रमाला काहीही मदत लागत असेल ती आमच्या संस्थेच्या वतीनं, उद्योग समितीच्या वतीनं, वैयक्तिक काही लागत असेल तर तुम्ही सांगा, त्या पद्धतीने मी मदत करायचं आश्वासन देतो. मी माझी दोन शब्द.